तर राम राम, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपलं झन्नाटेदार व्हिडिओमध्ये. मस्तपैकी आपली राईड होणार आहे अडीचशे किलोमीटरची आजची आणि एका जबरदस्त लोकेशनला आपण थांबलो आहे. हे इग्नोर करा, इथं कोणीतरी घाण केली आहे खूप. ओके, तर समोर बघा मस्तपैकी कसारा घाटचा व्ह्यू दिसतोय. तर या ट्रिपमध्ये दोन ते तीन दिवसाची ही असणार आहे आपली ट्रिप आणि अडीचशे किलोमीटरची आपली बाईक राईड होणार आहे वन वे.
तर आता मी आलो आहे पुण्यातील चांदणी चौक येथे आणि सरळ हा आहे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे. इकडून डावीकडे जातो मुळशीकडे, म्हणजेच आपल्या फेमस ताम्हिणी घाटाकडे. आणि आपल्याला जायचं सरळ एकदम मुंबईच्या रस्त्याने. आता बघा सकाळचे दहा वाजलेत आणि आपला प्रवास सुरू झालाय. बायपासवरून हायवेला लागलो मी आता. इथून मुंबई एकशे तीस किलो. महाराष्ट्राच्या दोन्ही साईडला मस्त लाल लाल झाडं दिसत आहेत, जबरदस्त असा व्ह्यू दिसतोय. तर लय जुगाड, क्या जबरदस्त जुगाड केलाय. वा वा. जिंदगी ना मिलेगी दोबारा, बराबर आहे एकदम. मग फिरा, मौज मजा करा, मस्ती करा. हे बघा ट्रेन चालली मस्तपैकी, जबरदस्त व्ह्यू दिसतोय यार. सर थोडा पुढे आला कीच ट्रेन आली तुझ्या आईला. असं वाटतं जणू भला मोठा साप डोंगरामधून सळसळ करत पुढे जातोय. ओ हो हो. थोड्या वेळ आपण लाल फुलं पाहिली होती आणि आता बघा पर्पल कलरची मस्त वेगवेगळी फुलं दिसतात इथं रस्त्याच्या साईडला. आली अजून एक लाल परी, परळ पारनेर किलोमीटर. Go slow, go slow. आपण येऊन पोहोचलोय चिक्की सिटी लोणावळामध्ये. मगन लाल चिक्की तुम्हाला समधीकडे बघा चिक्कीच्या दुकानात सगळीकडे आणि समध्या दुकानांचे नाव एकच, मगनलाल चिक्की, मगनलाल चिक्की, मगनलाल चिक्की, मगनलाल चिक्की. लोणावळा आहे. तो वरचा जो हायवे दिसतो तो आहे मुंबई पुणे एक्सप्रेस वे, कुठे की टू व्हीलर अलाउड नाही. साडे अकरा वाजलेत, लोणावळ्याला येऊन पोहोचले, पण भयानक ट्रॅफिक लागली आहे बघा, जाम दिसतोय पुढे. खोपोली ते लोणावळा काय म्हणतात, खंडाला के घाट के ऊपर फोटो खींच के आएंगे, तो यही है वो खंडाला बिल्डो. एन एच फोर आहे हा आणि आपण येऊन पोहोचलो खंडाळामध्ये आणि बाजूला दिसतोय खंडाळा तलाव, म्हणजेच खंडाळा लेक. मस्त बोटिंग चालू. हाच तो खंडाळा घाट आहे आणि तो जे ब्रिज दिसत आहे दोन बघा, तिथून शॉर्टकट वेचं काम चालू आहे ॲक्च्युली. म्हणजे एक ब्रिज होतोय जो की खंडाळा लोणावळ्याला न जाता डायरेक्ट आपण पुणे मुंबई ट्रॅव्हल करू शकतो. आणि हा पहा खंडाळा घाटाचा जबरदस्त व्ह्यू. आपल्याला तिकडे जायचं आता त्या पलीकडल्या रोडने आणि ते समोर जो गाडा दिसत आहे तिकडे जायचं आहे. आणि समोर जे खाली आहे ते खोपोली गाव. तर खोपोलीमधून आपल्याला कर्जतला जायचं आहे आणि कर्जतवरून मुरबाडला जायचं आहे आज, आणि मुरबाडवरून इगतपुरीला. तर हा आहे आजचा प्लॅन.
हालाकी आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं व्ह्यू तुम्हाला तेवढा चांगला दिसणार नाही, पण पावसाळ्यात किंवा पाऊस पडून गेल्यानंतर जर आला चौकडे हिरवीगार गवत डोंगर दिसते. इकडं ह्या कोपऱ्यात जो आहे तो रेल रूट आहे आणि इकडे सगळा रस्ता खोपोलीकडे जातो आता खोपोली. तर समोर जो डोंगर दिसतोय तो आहे ड्यूक्स नोस, तिथं आपण ट्रॅकिंग करू शकतो. आणि या साईडने आलो मी मागून आणि हा आहे खंडाळा घाट आणि इकडे खाली आहे एक्सप्रेस वे. हा सरळ रस्ता जातो खोपोली पनवेलकडे आणि मुंबईकडे. तर खोपोली सहा किलोमीटर. तर मी आता एक्सप्रेस वेवर आलो आहे टू व्हीलर घेऊन, जे की अलाउड नाहीये. हु. आता तुम्ही म्हणाल कसं काय आहे, तर त्यांनीच आपल्याला पाठवलं, तर आम्ही गेलो. त्यांनी म्हणजे पोलीसवाल्यांनी, कारण ट्रॅफिक जाम चालू आहे बहुतेक किंवा रस्त्यात काम झालेलं नाही इकडं, त्यामुळे पोलीसवाले काहीच म्हणत नाहीत. भले मी टू व्हीलर एक्सप्रेस वेवरून चालवतो. युहू! ऐसा मौका दोबारा नाही. बाबा बाबा. हे देखील बघा, पलीकडला जो रोड आहे तिकडे फक्त फोर व्हीलर दिसतात आपल्याला, कार, ट्रक आणि बसेस. पण या रूटनी फक्त टू व्हीलर सोडतात आणि फोर व्हीलरच्या रोडनी. वा वा वा, असा मौका पुन्हा नाही भेटणार. एक्सप्रेस वे वरून टू व्हीलर चालवणे. युहू!
एक तास गेला, एक दोन तास चालायला. काय करणार माणूस?
दुपारचे बारा वाजलेत आणि खोपोलीला येऊन पोहोचलोय मी. जस्ट खंडाळा घाट क्रॉस केला आपण, खोपोली या गावात येऊन पोहोचलोय. समोर मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि इथं पगडी आहे त्यांची, मस्त भगवा लहरतो.
समोर उसाचा रस बनतोय, तो पिऊया मस्त आता, थोडा थंडावा जाणवेल.
कर्जत मुरबाड राईटकडे, तर आपल्याला कर्जतहून पुढे मुरबाडला जायचंय आणि डावीकडे पनवेलला जातोय रस्ता. Nashik one seventy five, Kalyan fifty kilometre, Karjat Nagar Karjat. हो हो, जबरदस्त केलंय. वा वा वा, प्रति पंढरपूर आळंदी. समोर बघा मस्त विठ्ठलाची मूर्ती आहे, किती सुंदर दिसते.
रोडच्या साईडला एक रेस्टॉरंट आहे, हॉटेल नील गगन, तिथं मस्त लंच करूया आता. चला मस्त ताव मारूया आता जेवणार. चपाती, चिकन मसाला, कांदा, लिंबू आणि हा मस्त ॲम्बियन्स. ऊन भरपूर आहे बाहेर, दुपारचे दोन वाजलेत, त्यामुळे एक तास मस्त टाइमपास करूया इथे.
तर मस्तपैकी लंच करून झाला आपल्या पोट भरून. आता इकडे सरळ मुरबाडकडे जाऊया आणि मुरबाडवरनं कसारा इगतपुरी. तर इगतपुरीला आपला आज नाईट स्टे असणार आहे आणि उद्या सकाळी उठून आपण आपल्या आपल्या डेस्टिनेशनकडे जाणार आहोत. मुरबाडला जायचं आहे.
इथे एक ब्रेक घेतला आहे आपण, भयंकर गरमी होती आहे. म्हसा गाव आहे. इकडं जो रस्ता जातो तो गोरखगड मच्छिंद्रगडकडे जातो आणि इकडं मुरबाडकडे जातो.
संध्याकाळचे पावणे पाच वाजलेत आणि मुरबाडला येऊन पोहोचलो मी. आता इथून पुढे जायचं आपल्याला कसारा आणि इगतपुरीकडे. एस टी बस स्टँड दिसतंय मुरबाडचं, या साईडला पण आहे. आणि आपल्याला या झेंड्याच्या पलीकडून जाय तिकडे जायचं. काय जबरदस्त रोड मिळाला आहे, super danger off road, trans continental super national international highway आलाय. नुसता फुफुटा उडवत गाड्या पुढे चालल्या त्या बघा.
प्रवासात सगळेच रस्ते चांगले असतील असं नाही, काही खराब पण रस्ते येतात. समोर बोर्ड आहे, सरळ जायचं शहापूर, लेफ्ट साईडला मुंबई, राईट साईडला नागपूर. असा समृद्धी हायवे आला वर.
अजून एक ब्रेक घेऊया आपण, मस्त गन्याचा ज्यूस पिया. समोर आहे समृद्धी हायवे मुंबई नागपूर. दांडा गिंडा नाही का, दांड्याने फिरवायचं <laughs> चक्कात डायरेक्ट. या तिथे रस्त्यात एका ठिकाणी ब्रेक घेतलाय मी. शहापूर इथून पाच किलोमीटर आहे आणि त्याच्या पुढे पन्नास किलोमीटर इगतपुरी.
वाव, एवढं पाणी पावसाळ्यामध्ये इथं वॉटरफॉल दिसतील छोटे छोटे असं वाटतं. इगतपुरी.
कसारा घाट. संध्याकाळी सात वाजलेत आणि इगतपुरीला येऊन पोहोचलो मी. इगतपुरी रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो मी आपल्या बिडूला घ्यायला आणि इगतपुरी हे नाशिक जिल्ह्यामध्ये येतं. तर ही रूम बुक केली आपण दोघा जणांसाठी सहाशे रुपये. इकडे वॉशरूम आहे, बेसिन, बेड. फूड पॉईंट एक चांगलं हॉटेल दिसतं, इथं आपण डिनर करू. इगतपुरी फूड पॉईंट लॉक करूया. आहे आपला डिनर, लस्सी. तर गुड मॉर्निंग. दुसऱ्या दिवशीचे सकाळचे सहा वाजलेत आणि आपण प्रवास सुरू केला आहे कालमांडवी वॉटरफॉलकडे. आणि इथं मस्त एक स्पॉट दिसले आपल्याला बघा, रेल्वेच्या पटरा दिसतात आणि तो जो समोरचा दिसतोय तो आहे कसारा घाट. इकडं गाडी लावली आहे आपली. तर त्या साईडनी म्हणजेच इगतपुरी साईडने एक मालगाडी येते जी आम्हाला येताना दिसली होती. आणि सध्या आपण जिथे उभा आहोत त्याच्या खाली बोगदा आहे. ओके, <laughs> आणि या बोगद्यामधून ट्रेन आता जाताना दिसेल आपल्याला थोड्या वेळात. देखिए वहाँ से मालगाड़ी गुजर रही है टनल के नीचे से, कितना जबरदस्त भी दिख रहा है. खोडाळा मोखाडा या रूटने जायचं आपल्याला. तर इगतपुरीवरून आपला प्रवास सुरू झाला आहे. तर इगतपुरीहून दोन रूट होते ॲक्च्युली. समोर कसारा घाटातून न जाता मधूनच एक टर्न होता आणि त्या टर्न थ्रू आपण आता जव्हारच्या दिशेने जातोय, म्हणजेच कालमांडवी धबधब्याच्या दिशेने. बघा सनराईज झाला इकडे ऑलरेडी. आणि रोड तर बघा किती जास्त जबरदस्त रोड. आंब्याचे झाड भरपूर दिसतात या एरियामध्ये. बघ हे पत्थर नक्की खाली येणार पावसाळ्यामध्ये, त्यामुळे लाईन्स लाईन्स होण्याचे भरपूर चान्सेस आहेत इकडे. पाणी बघ तिकडे. ओ लडाखला आलो काय मी. मोखाडा हद्द आरंभ. ओके, या ब्रिज वरून जायचं आपल्याला. ओ my God, हा ब्रिज क्रॉस करून पुढे जायचं आपल्याला. ओ हो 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 हो, Welcome to Ladakh, Pangong Lake. Oh my God, what a view. बघा किती जबरदस्त आणि उंच ब्रिज आहे. माय गॉड, अनबिलिव्हेबल. सरका बाजूला, गाडी बंद पडली. त्र्यंबकेश्वर थर्टी फाईव्ह. अरे बाप. खोडाळा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. तर खोडाळाला येऊन पोहोचले आपण. इथं एक चाय ब्रेक घेऊया छोटासा. रेडी आहे चहा? केळी पाहिजे अर्धा डझन. घेऊ, धरू लावू का खाली उतरायचे? सह्याद्री आदिवासी बहुविध सेवा. मस्त जुगाड केलंय. ओय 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 ओय, थांब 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 थांब. हो हो हो. या कमानीतून पुढे जायचं आपल्याला. ओके, चालो. तर बघा, दुसऱ्या दिवशीचे साडेनऊ वाजलेत आणि काल दहा वाजता सकाळी चालू केलं होता आपण आपला प्रवास. चोवीस तास लागले बरोबर इथे यायला, कारण आपण एक नाईट स्टे केला आणि खूप ब्रेक घेत घेत आलो. तर इथे पार्किंगला पोहोचलो आहे आपण कालमांडवी वॉटरफॉलच्या. इथे भरपूर जागा आहे पार्किंगला टू व्हीलर फोर व्हीलरसाठी. ओके, इथं गाडी पार्क करून आपण पुढे चालत जावं लागेल. किती वेळ लागतो ते बघूया आपण. दहा पंधरा मिनिट लागतात असं सांगितलं इथं लोकल्सनी. तर इथे येण्यासाठी चार ते पाच जिल्हे क्रॉस केले आपण. पुणे जिल्हा, रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, नाशिक जिल्हा आणि त्यानंतर पालघर जिल्हा. गाडी पार्क केली आपण आणि इथून खाली उतरून जायचं आता. किड्यांचा आवाज आहे का? इकडून आहे का रस्ता खाली जायला? हम्म, तिकडे जायचं खाली. असे बांबूचे रेलिंग लावले तिथे की कोणी पडू नये म्हणून खाली इथून चालताना. सही आहे. पार्किंगपासून फक्त दहा मिनिट लागले. आणि समोर बघा इथं वॉटरफॉल आहे मस्त. हालाकी पाणी थोडं कमी झालं आता उन्हाळा असल्या कारणानं. इथं लाईफ जॅकेट पण आहेत रेंटने. खाली जाऊन विचारूया आपण. तो गाइस फायनली मैं पहुंच चुका हूँ कालमांडवी वॉटरफॉल. युहू. वरतून उडी नाही मारतायत. मारू शकतो ना? स्विमिंग येते, मारू शकतो ना? ओके. अरे मारा उडी, मार पंधरा फूट उडी. मस्त आहे. शिवनेरी ढाबा, इथं डिनर झाला आपला मस्तपैकी. आणि इथं जव्हारकडले टुरिस्ट स्पॉट मेन्शन केले. सुबह के साढ़े सात बज चुके हैं. ये पूरा पसारा पैक करते हैं हम और निकल चलते हैं. देखिए, रूम से कुछ ऐसा व्यू है, बढ़िया सा.